नमस्कार सगळ्यांना, तर तुमचं स्वागत आहे. तर लाडकी बहीण योजनेसाठी तुमचा अर्ज कशा प्रकारे बाद होणार, हमीपत्र वाचलं का, नेमके ह्याचे नियम काय, याबद्दल मी तुम्हाला सविस्तर माहिती सांगणार आहे. तत्पूर्वी जर तुम्ही या व्हिडिओ यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि भरपूर महिलांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांचा अर्ज हा बाद होणार नाही. एकूणच हमीपत्रामध्ये काय लिहिलेलं आहे आणि याची माहिती, याचा उल्लेख काय आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. तरी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि हमीपत्र व्यवस्थित वाचा, नंतरच तुम्हाला हे कळणार आहे. तर तुम्ही इथं टायटल पाहू शकता की लाडकी बहीण योजना, तर तुमचा अर्ज बाद होणार, हमीपत्र वाचलं का, याचे नियम काय, हे मी तुम्हाला आज या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या अर्जाच्या सोबत हमीपत्र देखील जोडण्यात आलेलं आहे. तुम्ही स्क्रीनवर हमीपत्र पाहू शकताय. तर या हमीपत्रात महिलांना काही गोष्टींची हमी देणे बंधनकारक आहे. विशेष म्हणजे हे हमीपत्र वाचलं तरच या योजनेच्या बाबत काही गोष्टी जास्त स्पष्टपणे समजतात. तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा अर्ज आता सोशल मीडियावर तर खूपच व्हायरल होत आहे, पण या अर्जाचा हमीपत्र देखील जोडण्यात आलं आहे. या हमीपत्रात महिलांना काही गोष्टींची हमी देणे बंधनकारक असणार आहे. विशेष म्हणजे हे हमीपत्र वाचलं तरच तुम्हाला यातील महत्त्वाची अट हे कळणार आहे. आणि सर्वात महत्त्वाची अट म्हणजे तुमच्या कुटुंबातील एकूणच वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाखापेक्षा जास्त नसावं. संबंधित महिलेच्या कुटुंबातील सदस्य हा आयकरदाता नसावा. महिला किंवा तिच्या कुटुंबातील व्यक्ती सरकारी कर्मचारी नसावे. तसेच महिलेने शासनाच्या कोणत्याही योजनेचा रुपये 1500पेक्षा जास्त रुपयांचा आर्थिक लाभ घेतलेला नसावा. या सर्व अर्जांच्या हमीपत्रातून स्पष्ट होत आहे. त्यामुळे या योजनेसाठी अर्ज दाखल करणाऱ्या सर्वच महिलांचे अर्ज पात्र होणे तितके सोपे नाही.
अर्ज दाखल करणाऱ्या प्रत्येक महिलेने हे हमीपत्र
अर्ज दाखल नक्कीच वाचावं, कारण की नियमात बसत असणाऱ्या लाभार्थी आणि गरजू महिलांनाच या योजनेचा फायदा मिळणार आहे. तर लाडकी बहीण योजनेचा फॉर्म तुम्ही बघू शकताय की याच्यामध्ये कुटुंबाचे एकूण वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा अधिक नसावे, कुटुंबातील सदस्य आयकरदाता नाही या महिला घोषित करायचे आहे. मी स्वतः किंवा माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित तर कायम कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभाग किंवा उपक्रम किंवा मंडळ किंवा भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत नाही, हे या महिलेला इथं स्पष्ट करायचे आहे. मी शासनाच्या इतर विभागामार्फत माझ्या कुटुंबातील किंवा माझ्याकडे किंवा माझ्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर चारचाकी वाहने नाहीत, हे नोंदणीकृत नाही, हे इथं स्पष्ट करायचे आहे.
तरी
आणि वरीलप्रमाणे हे घोषित करायचं आहे की मी वरीलप्रमाणे घोषित करते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना संबंधित पोर्टल ॲपवर आधार क्रमांक आधारित प्रमाणीकरण प्रणालीसोबत स्वतःचा मोबाईल नंबर व आधार क्रमांक, बायोमेट्रिक किंवा OTP pin माहिती प्रदान करण्याची सहमती देण्यास माझी हरकत नाही. मी हे देखील सहमत करते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी माझी ओळख पटवण्यासाठी, प्रमाणित करण्यासाठी माझा आधार क्रमांकाचा वापर करू शकता. मी केवळ शासकीय सेवा व योजनांचा लाभ प्राप्त करण्याच्या उद्देशाने हे KYC पुरवण्याची सहमती देत आहे. हे सर्व स्पष्ट करायचे आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना हमीपत्राबद्दल माहिती भेटेल. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.